नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, संतोष देशमुख यांना न्याय मिळाला. बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या दुर्दैवी प्रकरणाला तब्बल एक वर्षाचा कालावधी उलटला गेला, पण अखेर या प्रकरणाचा फैसला झाला. आज कोर्टाच्या सुनावणीमध्ये जे झालं त्याने अखेर त्यांना न्याय मिळाला. तब्बल 7 तास चाललेल्या औरंगाबाद खंडपीठात सुरू असणाऱ्या सुनावणीमध्ये जे घडलं ते अतिशय अद्भुतपूर्व होतं. 9 डिसेंबर 2024 रोजी घडलेल्या घटनेला तब्बल वर्ष लोटलं होतं. संपूर्ण महाराष्ट्रात न्याय कधी मिळणार, आरोपीला फाशीची शिक्षा कधी मिळणार ही मागणी जोर धरत होती. पण अखेर या प्रकरणाचा फैसला झाला. या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांनी जामिनीसाठी बेलसाठी अर्ज टाकला होता आणि त्याची सुनावणी झाली. औरंगाबाद खंडपीठात त्याला वाटलं होतं बेल मिळेल, पण कोर्टात जे घडलं त्याला त्यांनी कधीच विचारही केला नव्हता. त्याला वाटलं होतं कदाचित पुढची तारीख मिळेल, आपल्याला न्याय बेल मिळेल, पण कोर्टाने जो निर्णय घेतला, सरकारी वकिलांनी जो युक्तिवाद केला, जे व्हिडिओ समोर आले, अखेर या प्रकरणाचा फैसला झाला. याला आता अशी शिक्षा मिळणार की जी ऐकून आरोपी अक्षरशः दयाची भीक मागणार, आरोपीचा आत्मा देखील घाबरणार. जेव्हा या शिक्षेचे स्वरूप समोर आले तेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात एक समाधानाची लाट निर्माण झाली. मग आज या प्रकरणामध्ये कोर्टात नेमकी काय घडलं, कोणती शिक्षा आरोपीला होणार आहे की ज्यामुळे आरोपी अक्षरशः दयाची भीक मागणार आहे. कोर्टाच्या 7 तासाच्या सुनावणीमध्ये नेमकी कोणती नवीन 23 व्हिडिओ समोर आलेत, या प्रकरणाचा अखेरचा निर्णय काय ठरला, आरोपीला कोणती शिक्षा दिली जाणार, चला जाणून घेऊया आजच्या ऐतिहासिक संपूर्ण सविस्तर अपडेट. मित्रांनो, संतोष देशमुख बीडच्या मस्साजोगचे सरपंच यांच्याविषयी झालेल्या दुर्दैवी प्रकरणाला आज तब्बल एक वर्ष झाला होता. ज्यावेळेस ही दुर्दैवी घटना घडली तर त्याचा मास्टर माइंड असणाऱ्या वाल्मिक कराड त्याच्यासहित त्यांच्या साथीदारांना तातडीने पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणात न्याय कधी मिळेल, देशमुख कुटुंबियांना न्याय कधी मिळेल, आरोपीला शिक्षा कधी होईल, महाराष्ट्रात ही संपूर्ण माहिती जोर धरत होती. त्यामुळे प्रकरणाचा या खटल्याचा सुनावणी जी आहे ती औरंगाबाद मुंबई हायकोर्टाच्या खंडपीठात याचिका दाखल केली होती आणि त्याचबरोबर त्यामध्ये तो फैसला सुरू होता. त्याला वाटलं होतं कदाचित बेल मिळेल. त्याचे जे वकील होते त्यांना देखील भरोसा होता की याची त्या ठिकाणी बेल होणार, पण असं घडलं नाही असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.